मम्मा
शाळेत जायचं नाही असं नको जाऊ शाळेत. नाही तर नको म्हणलीस ना, शाळेत जायचं नाही मला, मला कपडे घालायचे नाही, तर मला पॅन्ट घालायची नाही, फ्रॉक नाही घालायचा. आता मी चालले, मी आता तू बस इथं राहू दे, तुला नाही घेऊन जाणार मी आता. तू शाळेत नग म्हणतीस ना, शाळेत नाही बाबा मला नाही जायचं शाळेत.
जाते
हो बघू तू उद्या जातीस का नाही ते.
जाते जाते
जेव्हा शाळेत जाशील का तेव्हा मी बोलणार तुला, तेव्हापर्यंत बोलणारच नाही मी तुला.
बोलते
मग जेव्हा म्हणतीस मम्मा मी शाळेत चालले, शाळेत रडणार नाही,
मम्मा मी
मग बोलणार मम्मा, नाहीतर मग मम्मा चालली सोडून उमरग्याला.
मम्मा मी आता नाही करणार,
तेवढंच येते म्हणायला, वापस सवानासारखं होते अजून.
मी आता करते.
येते का 1 2 म्हणायला?
हा
ABCD येते का? तुझं नाव सांग बरं,
उद्याशी पंकज मटके
मम्माचं नाव सांग तुझ्या,
पेना पेना मटके
आणि डॅडीचं नाव.
पंकज मटके
किती वर्षाची आहेस तू?
धवत
वय किती आहे तुझं वय?
वय धवत
4 वर्ष. 4.
चवत
कोणत्या क्लासमध्ये आहेस?
शाळे
नर्सरीमध्ये आहे. नर्सरी.
नशीमध्ये.
येते का 1 2 म्हण बरं, 1 2.
1 2 3 4 5 6 7 8 9 10
पुढं.
11 14 5 5
वेल कुठे गेलं? वेल. हां पुढं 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 कुठं आहे? काय येते मग? येतं म्हणायला लागलीस आणि बोल म्हणतेस अजून मला. लिही म्हणलं तर लिहित नाहीस, पाटीवर खराब करतेस सगळं. हां सगळं घाण करून टाकतेस. हां लिहितीस का तू पाटीवर? काय लिहितीस? हां मॅडमनी सांगितलं लिहित नाही काय नाही. हां
लिहिते मम्मा.
असं करते का तू? बॅड आहेस का? हां मग नुसतं रडायचंच कळत आहे.
नो
आंघोळ नाही करायची, कपडे नाही घालायची, मला मेकअप नाही करायचा,
घालते करते मेकअप
शाळेत जायचं नाही.
करते शाळेत जाते.
जाते का उद्यापासून शाळेत?
हां हां
बघा उद्या शाळेत नाही गेली की बघ मी लगेच उमरग्याला जाणार आहे तुला सोडून, इथं तुला घेऊन जाणार नाही मी.
जाते.
ठीक आहे, बघू आता जाते का नाही ते. जेवायचं का आता?
हां.
चल मग जा आमचं जेवायला. भेंडीची भाजी आणि पोळी आण जा.